आविष्कार साहित्य मंडळ यांच्यातर्फे सहा जानेवारी दोन हजार चोवीस शनिवार रोजी जालना जिल्ह्यातील मठ्ठा येथील स्थानीय विश्रामगृह येथे पत्रकारांचा यथोचित सन्मान करण्यात आला. सर्वप्रथम मराठी पत्रकारितेचे जनक बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. पत्रकार समाजाचा आरसा असून त्यांनी निष्पक्ष असे लिखाण करावे, वस्तुस्थिती लिहावी असे आवाहन आपल्या मनोगतातून जाधव यांनी केले. आयोजित व्यासपीठावर पी टी प्रधान, धोंडोपंत मानवतकर, हरिराम तिवारी, बाबूजी तिवारी, अशोक टालेवार यांची उपस्थिती होती. यावेळी पीसीएम पत्रकार संघाचे तालुकाध्यक्ष आशिष तिवारी, उपाध्यक्ष योगेश गणगे, राजकुमार कांगणे, आशिष मोरे, जीवन काळे, राफिक पठाण, सोनाजी जाधव, आतिश राठोड आदी उपस्थित होते. MCN news मराठीकरिता राजकुमार कांगणे, जालना.